आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज. अग्निवीर दलामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार. म्हाळुंगे पुशिरे येथील विलासराव कोरे हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांची सैन्य दलात निवड झाल्याबद्दल त्यांच्या सत्काराचे संस्थेच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. पन्हाळा तालुक्यातील म्हाळुंगे पुशिरे येथील विलासराव कोरे हायस्कूलच्या माजी सहा विद्यार्थ्यांची सैन्य दलाच्या अग्निवीर दलामध्ये निवड झाली असून आज संस्थेच्या वतीने या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सारंग पाटील, शिवजीत पाटील, हर्षद पाटील, प्रथमेश पाटील, रोहन वड्डर, ओंकार पाटील यांची सैन्य दलामध्ये निवड झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुरेश बाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने बोलत असताना विद्यार्थ्यांनी सैन्य भरतीला सामोरे जात असताना जिद्द, चिकाटी महत्त्वाची आहे याबद्दल मनोगत व्यक्त केले. जरी अपयश आले तरी अपयशाने खचून न जाता प्रयत्न करत राहणे फार गरजेचे आहे. तुमची परिस्थिती कशीही असली तरीसुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न असतील तर यश हे निश्चितच मिळते, असेही मत कळेगावचे सामाजिक कार्यकर्ते एकनाथ पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थापक अध्यक्ष सुरेश बाडे, मुख्याध्यापिका MS Bade, शिक्षक SB Patil, SD Vante, SM Patil, SR Yadav, Pandurang Patil, Nitin Patil उपस्थित होते. आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.